नमस्कार, JAY JAWAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी एक किसान आपणा सर्वांचं स्वागत करतो. आता बुद्धिमत्ताविषयी मला सांगायचं आहे की फार पूर्वी काळापासून बुद्धिवंताला या जगात महत्त्व होतं. म्हणजे शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. मग युक्ती कोण करीत होता? बुद्धिमान होता तो युक्ती करीत होता. फार पूर्वी ज्यावेळी लोक अशिक्षित होते त्यावेळी सुद्धा बुद्धीचं परीक्षण हे केलं जायचंच. म्हणजे वराचं बुद्धिपरीक्षण करताना वधूकडील मंडळी वराला वाळलेलं गाठीचं कठीण लाकूड फोडायला देत असत. वाळलेलं गाठीचं कठीण लाकूड शक्तीच्या घावानं फुटत नाही, त्याला युक्तीचाच घाव लागतो. म्हणजे युक्तीच्या घावानं लाकडाची गाठ सुटत होती आणि लग्नाची गाठ जुळत होती. आता सुद्धा बुद् आता तर बुद्धिवंताच्या परीक्षेत घेतल्या जातात, त्याचा काही विषयच नाही. प्रबळ प्राणी निर्बळ प्राण्याला आपले भक्ष्य करीत असतात. निर्बलांचा वाली कोणी नसला तरी निर्बळ प्राणी आपल्या बुद्धिबलाने अनेक प्रबळ प्राण्यांच्या डोळ्यात धूळ फेकून संकट मुक्त होऊ शकतो. एका छोट्याशा बुद्धिवान उंदराची गोष्ट मी सांगणार आहे. एका घनदाट अरण्यात एका प्रचंड वृक्षाच्या मुळाशी अनेक वाटा असलेल्या बिळात एक उंदीर अत्यंत सुखाने राहत होता. त्यानं अनेक वाटा ठेवल्या होत्या आपल्या घराला, म्हणजे कुठल्याही वाटेतून सही सलामत बाहेर पडता आलं पाहिजे. आपल्या सुद्धा जीवनात अनेक मार्ग पाहिजेत, आपल्या सुटकेचे, आपल्या प्रगतीचे अनेक मार्ग पाहिजेत, तरच आपण त्यात यशस्वी होऊ शकतो. अनेक वाट असलेल्या बिळात तो असल्यामुळं अत्यंत सुरक्षित होत होता. आणि त्याच वृक्षाच्या ढोलीत एक रानमांजर येऊन राहायला लागली. आता मांजर आणि उंदीर यांचं हाडवैर, परंतु मांजराच्या प्रत्येक हल्ल्यातून तो उंदीर सही सलामत निष्ठायचा, कारण तो बुद्धिमान होता. एके दिवशी एका पारध्याने त्या वृक्षाच्या जवळच आपले जाळे टाकले आणि त्या जाळ्यात थोडेसे मांसखंड टाकून तो निघून गेला. मांसखंडाच्या अभिलाषेने ढोली बाहेर पडलेलं मांजर त्या जाळ्यात आलं आणि अलगद अडकलं. तो जो जो सुटण्याचा प्रयत्न करू लागलं तो तो जास्तच अडकला. आता यातून आपली सुटका अशक्य आहे हे ज्यावेळी त्याला कळलं त्यावेळी ते अगदी स्वस्थ पडून राहिलं, त्याकडे पर्यायच राहिला नव्हता. मांजराच्या धडपडीने सावध झालेला उंदीर बिळाच्या तोंडाशी आला. आपल्या शत्रू कट्टर शत्रूची झालेली फजिती बघून त्याला अतिशय आनंद झाला. तो लगेच बाहेर आला, जाळ्यावाला टुन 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 उड्या मारायला लागला. मांजराच्या समोर पडलेल्या मांसखंडावर ताव मारून मांजराला हिनवायला लागला.
परंतु उंदराचा हा आनंद जास्त वेळ टिकला नाही. त्याला झाडावरून खर खर आवाज ऐकू आला म्हणून त्यानं वर पाहिलं तर वर एक घुबड त्याच्यावर झडप घालण्याच्या तयारीत टपून बसलं होतं. बाजूच्याच गवतात त्याला खसखस जाणवली म्हणून त्यानं गवताकडे पाहिलं तर गवतात एक मुंगूस त्याला गट्टम करण्यासाठी टपून बसलं होतं. एक प्रबळ शत्रू निश्चित होऊन पडला होता, पण दोन प्रबळ शत्रू त्याला गट्टम करण्याच्या तयारीत बसले होते. तरी सुद्धा बुद्धिमान उंदरानं धीर सोडला नाही. आता बुद्धिवान नीतिवान पुरुष असतात, ते संकटाच्या वेळी घाबरून जात नाहीत, ते त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधतात. उंदरानं सुद्धा तसंच केलं. त्यानं आपला कट्टर शत्रू मांजराचा शाय साह्य घ्यायचा निश्चय केला. तो मांजराच्या जवळ गेला आणि अत्यंत नम्रतेने म्हणाला, मांजर महाराज, आपण प्राण संकटात सापडलेले आहात. आता यातून आपली सुटका अशक्य आहे. तरी सुद्धा मी जर तुम्हाला मदत केली तर तुम्ही यातून मुक्त होऊ शकता. फक्त तुम्ही मला वचन दिलं पाहिजे की मला तुम्ही कसलाही धोका करणार नाही, हे वचन मला पाहिजे, तरच मी तुम्हाला या प्राणसंकटातून मुक्त करेन. मांजराजवळ दुसरा पर्यायच राहिला नव्हता. त्यामुळं मांजरानं सांगितले की मी वचनबद्ध आहे, तुला कसलाही धोका करणार नाही. मांजरानं उंदरानं सांगितलं, जर तुम्ही मला मारण्याचा प्रयत्न कराल तर सकाळी पारधी येईल, तो त्यावेळी तुम्हाला तो मारणारच, याविषयी काही शंका नाही. म्हणजे मीही मारणार, तुम्ही मारणार. आपल्या दोघांची जर मैत्री झाली तर आपल्या शत्रूंचा पूर्ण प्रभाव होईल, पूर्ण पराभव होईल आणि आपण दोघं अत्यंत सुखाने राहू. मांजराला त्याचे विचार पटले, त्यानं त्याला निर्भयतेचं आश्वासन दिलं आणि आपल्या जवळ घेतलं. आता ह्या दोघांची मैत्री झालेली बघून, या दोन कट्टर शत्रूंची मैत्री झालेली बघून मुंगूस आणि वरचं घुबड हे म्हणलं, आता काय आपलं खरं नाही, आपलं भक्ष्य गेलं. ते दोघंही आपापल्या मार्गाने उडून गेले. दोन प्रबळ शत्रूंना आपल्या बुद्धिचातुर्याने पराजय पराजित करायला उंदीर यशस्वी झाला होता. आता त्याला स्वतः सुरक्षित राहून मांजराची सुटका करायची होती, परंतु घाई करून उपयोग नव्हती. पारधी यायच्या अगोदर जर मांजराला मुक्त केलं तर मांजर आपला फराळ केल्याशिवाय ढोलीत जाणार नाही याची त्याला गॅरंटी होती. म्हणून ते सावकाशपणे गाळे जाळं कुरतडायला सुरुवात केली. मांजराला काय उंदराचा हा संतपणा आवडला नाही, त्याने त्याला सौम्यपणे दोष दिला. त्यावेळेला मांजर म्हणले, त्यावेळी उंदीर म्हणाला मांजराला की मी जर तुला वेळेच्या आधी जर मुक्त केलं तर फार अवघड आहे. कुठलंही कार्य वेळेच्या आधी केलं तरी धोका असतो आणि वेळेनंतर केलं तरीही धोका असतो. कुठलंही काम अगदी वेळेवरच व्हायला पाहिजे. सूर्योदय होताना पारधी ज्या वेळेला येईल त्यावेळीच मी तुझी शेवटची गाठ सोडीन. त्यावेळी तू मला मारण्याचा विचार करणार नाहीस. तू तुझ्या प्राणाच्या भीतीनं ढोलीकडे पळत जाशील आणि मी सुरक्षित राहीन. आणि अगदी तसंच झालं. सूर्योदय होताना पारधी हातात शस्त्र घेताना दिसला की मांजराला दरदरून घाम फुटला. त्याचं हृदय धाड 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 करायला लागलं. पारधी जवळ यायच्या वेळेतच मांजराने तिची शेवटची गाठ सोडली. जीवाच्या आकांतानं मांजरानं कसं तरी आपलं बीळ गाठलं. स्वतःच्या बुद्धिबलानं त्यानं मांजराचं आपलं वचन पाळलं, मांजराला मुक्त करून स्वतः आपलं घे बीळ गाठलं. तर मित्रांनो, ही आहे बुद्धिवंताची करामत. ज्याच्याकडे बुद्धी आहे तो कसल्याही संकटातून मुक्त होऊ शकतो. कसली अगदी कसलेही संकट आलं म्हणून बुद्धीचा वापर, वाचन ह्या गोष्टी आपल्या जीवनात हव्याच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, JAY JAWAN, जय श्रीराम.